ग्राहकांकडून कर्जाचे हप्ते स्वीकारून ते बँकेत जमा न करता स्वतःजवळ ठेवणाऱ्या एका बँक अधिकाऱ्यावर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. कर्मचाऱ्याने 1,30,891 रुपयांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेतील व्यवस्थापक राजय अभिमान निकम, राहणार ईश्वरी सोसायटी, मेरिटुरास बिहारी लिंक रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली आहे. आदिनाथ चंद्रकांत नाईक, वय वर्ष 26, राहणार धर्मनगर, इचलकरंजी फाटा, निम शिरगाव, तालुका शिरोळ असं फसवणूक करणाऱ्या संशयिताचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित आदिनाथ नाईक हा शहरातील 100 फुटी परिसरात असणाऱ्या उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेत कार्यरत आहे आणि त्याच्याकडे कस्टमर रिलेशनशिप ऑफिसर अशी जबाबदार आहे. बँकेतून 37 ग्राहकांनी घेतलेल्या कर्जाचे हप्ते त्याच्याकडे पाठपुरावा करून वसूल करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. दिनांक 21 मार्च 2024 ते 20 जुलै 2024 या कालावधीत संशयित आदिनाथ याने कर्जदारांकडून हप्त्याची 1,57,591 रुपयांची रक्कम वसूल केली. मात्र ती बँकेत न भरता स्वतःजवळ ठेवली. हा प्रकार बँकेच्या निदर्शनास आल्यावर संशयित आदिनाथ यांनी त्यातील 23,700 रुपयांची रक्कम बँकेत जमा केली. मात्र उर्वरित 1,30,891 रुपये स्वतःकडे ठेवून बँकेची आर्थिक फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.